नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आहोत आणि आपल्यासोबत प्रगत शेतकरी श्री दिलीपराव डुबुले साहेब आहेत. त्यांचे वडील जे शाहीर आहे, लोकशाहीर, आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतीमध्ये त्यांनी हयात घालवली है ना, असे शेतकरी शिवाजीराव डुबुले साहेब. त्यानंतर हे त्यांचे थोरले बंधू आहेत. ह्या आपण सगळे यांच्याबरोबर आहोत यांच्या काकडीच्या प्लॉटवर. हा त्यांचा काकडीचा आणि प्लसमध्ये त्यांनी झेंडू घेतला, असा एकत्र प्लॉट आहे हा. आणि ही ज्या वेळेला काकडीची त्यांनी लागवड केली होती त्यावेळेला आपलं Proveda कंपनीचं प्रोकल्टोझाईम, त्यानंतर Proveda कंपनीचं प्रोस्पेडेटी, त्यानंतर प्रोशक्ती, असे हे सगळे प्रोडक्ट आपण प्रोवेदाचे यांना दिले होते आणि त्याचा त्यांना अफलातून रिझल्ट आलेला आहे. सोबतच आपलं जे कालधेनू जे प्रोडक्ट आहे, जे आपण गाई म्हशींच्या दूध वाढीसाठी देतो, ते पण त्यांनी दिलं होतं. तर अतिशय प्रगतशील आहेत ते, अतिशय वेगळ्या विचाराने शेती करतात ही सगळीच मंडळी. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकूयात की त्यांचा काय अनुभव आला आणि त्यांनी कसं कसं त्याचा वापर केला. दिलीप सर.
मी किती ड्रीपद्वारे बी ह्याचा किती वापर केला होता आणि ते स्प्रे बी दिला होता.
बरं. बरं.
आणि मग ते ज्यावेळी ते माल आता ते मार्केटमध्ये जातोय, त्यामध्ये प्रत्येक मार्केटमध्ये 1-2 रुपयानं ते जास्तच विकतोय आपल्या.
हां, 1-2 रुपये जास्त रेट मिळतो.
हां, जास्त रेट मिळतो.
बरं, काय वेगळं काय वाटतं असं लोकांना ते?
मग तिथल्या मी किती व्यापाऱ्यांना विचारलं, बाबा का म्हटलं आमच्या म्हणजे मालाला 1-2 रुपये का भाव मिळते?
हम्म. हम्म.
तर म्हणजे तुमच्या मालाला एक चमक आहे आणि त्याला किती हिरवापण आहे, हिरवेपण आहे.
चमक आहे, हिरवेपण आहे. हां
तर ही म्हणजे कशाची किमी आहे, तर आपल्या Proveda कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत ॲग्रीचे, हे तिची किमी आहे.
हां हां हां.
आणि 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 त्यात आम्ही तर काहीतरी नवीन शेतकरी आहे, त्यातला एवढा आमचा अनुभव नसताना ह्या प्रोडक्टमुळं एवढं आम्हाला त्यातलं थोडं यश मिळालं आम्हाला.
बरं बरं. यश मिळालं, यश मिळालं. बरं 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 बरं.
हां, एवढं सांगू इच्छितो.
ठीक आहे. दिलीप सर आधी एका प्लांट हेड होते एका खाणीमध्ये, ज्या ठिकाणी फरशी बनतात, आणि ते पहिल्या वर्षी आता शेती करतात. पण यांचे वडील आहेत, वडील मात्र आधीपासून शेती करतात. बाबा, तुमचा काय अनुभव आहे? काय वेगळं वाटतं याच्यात तुम्हाला?
काय नाही, हा एक बरा आहे.
हो, याच्यात काय वेगळं वाटतं हे वापरलं?
होय. नाही नाही नाही, वेगळं काय वाटत नाही, काय नाही, चांगला आहे, चांगला आहे.
चांगलं आहे ना?
हा हा.
चांगलं आहे, चांगलं आहे म्हणतात बाबा. आणि त्यानंतर हे त्यांचे बंधू पाहिजे ज्यांनी काल देनो आपल्या गाई म्हशींसाठी वापरलो, त्यांची दूध वाढ झाली, SNF वाढलं, फॅट वाढलं, तेही एक मिनिट बोलतील त्याच्यावर.
गाई म्हशींना पण ह्या फॅट्समध्ये आणि दुधामध्ये पण फरक पडतोय चांगला.
फरक पडतोय.
हां, आणि तेच प्रोडक्ट आता शेतीमध्ये सुद्धा वापरलेत आम्ही.
बरं बरं.
हे का माझ्या भावाचा काकडीचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा चांगला रिझल्ट आहे.
हो.
हे प्रोडक्ट चांगले आणि सर्वांनी वापरावे.
सर्वांनी वापरावे. ठीक आहे ना. त्यांनी दुधासाठी रिझल्ट घेतला. बघा मित्रांनो, एक गाई म्हशीचं दूध वाढीचं प्रोडक्ट आहे, ते दूध वाढही करतं. त्यानंतर ते जर पोल्ट्रीसाठी वापरलं तर त्याच्यामध्ये लेग कमी निघतात, त्या ठिकाणी मर कमी होते है ना, अपंग कमी होतात पक्षी. त्यानंतर हे शेतीत वापरतायत त्याचाही वेगळा अनुभव आहे. सोबत हे प्रोकल्टोझाईम प्रोशक्ती याचाही अनुभव आहे. मेन म्हणजे याला एक वेगळी शाईन आहे आणि रेट चांगला मिळतो. काय पाहिजे शेतकऱ्याला मित्रांनो? कष्टाचं फळ मिळालं पाहिजे है ना. आणि म्हणून खरंच हे आपले प्रोडक्ट हा एक चमत्कार आहे प्रोवेदाचे आणि हे वापरणं गरजेचे आहे. चला, धन्यवाद.